तर आता झालेली आहे सकाळ. सकाळ म्हणजे 10-11 वाजलेले आहेत. तिची आंघोळ वगैरे झाली आणि इथेच आमच्या खाली पत्र्यावर ना मांजर बसलेली होती. तर तिथे ती त्या मांजरीला बोलवत होती अँड तिला बिस्किट वगैरे द्यायचं, तर तिथं शोचं झाड आहे, त्याचं पान तोडलं आणि ते खायला देत होती. तर बघा तिची गंमत.
बोलून तिला. तिला म्हण गे गे म्हण तिला. कशी म्हणायचं? हा. <laughs> गवत खाते का ती येडू? बिस्किट खाते ती बिस्किट.
तर इथे माझी बबडी ना सकाळी झोपेतून उठले आणि तिच्या मानेवर ना अशा फोडा फोडा झाल्या. अचानकच उठल्या, असं पूर्ण तिचं खाली लाल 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 झालेलं आहे. कसं काय काय माहिती. तर आता इथे मला जेवायला बसायचं आहे, घरी कोणच नाही आहे. सो मी आता हिला असं चमच्यान ते दिले आणि मी जेवायला बसले, कारण घरी कोणच नव्हतं. ही खूपच त्रास देते घरी कोण नसल्यावर, त्यामुळे काय अवघड आहे खूपच सगळं.
आप्पा खायचा आहे का? आप्पा खायचा आहे? कोणाला आप्पा खायचा? हा कापते थांब. आप्पा आहे हा आमचा आप्पा.
तर इथं आमच्या दोघींची मस्ती चालू होती. आमच्या आजींना ॲक्च्युली ॲडमिट केलेलं आहे, सो घरी कोणच नाही आहे, आम्ही दोघीच आहे फक्त. तर आमची अशीच मस्ती चालू होती. आम्हाला आज त्यांना भेटायला पण जायचं आहे हॉस्पिटलला, मी गेलेलीच नाही आहे त्यांना भेटायला. तर बघा आता पुढे काय काय होते काय काय नाही.
पा दे ना, पा दे ना मला, पा दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना, अगं दे ना, अगं दे ना.
तर आता इथं हिला मी नादी लावलेली आहे, ती मस्त बसली आहे तिच्या डॉलसोबत खेळत. आज नेमकी आहे बैलपोळा अँड सगळे आहेत हॉस्पिटलमध्ये, अजून स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे, बैलपोळ्याची पूजा वगैरे करायची आहे. तर आई येतीलच आता, मग सगळी तयारी होईलच आमची आता इथून पुढे. आज लेटच झाले, पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे पण आम्ही केलेलं नाही, कारण आजी ॲडमिट आहे, सो काहीच केलेलं नाही आज. तर आता बघू अजून पुढे पुढे काय काय होतंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
काढ ना पाय त्याच्यातून येडू.
चला, आमची आजी जरा आजारी आहे, त्यांना ॲडमिट केलेलं आहे. 2 दिवस झाले, बट मला जायला जमलेलं नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत त्यांना भेटायला अँड जेवण वगैरे घेऊन चाललो आहोत, कारण आई पण हॉस्पिटलमध्येच आहेत. तर चला निघतोय आता, बघू पुढे काय काय होतंय. तर आम्ही आता निघलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये जायला, बघू आजी कशा आहेत. तर चला, तर आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. या आहेत माझ्या सासूच्या सासूबाई, मीन्स आजी. तर त्यांना अचानकच जास्त झालेलं आहे, उठता बसता येत नाही आहे, काही खात पित नाही आहे. सो त्यांना ॲडमिट केलेलं आहे. तर त्यांना आम्ही बघितलं अँड निघलेलो आहोत, कारण घरी पण तयारी करायची आहे. आई पण आता घरी येतील, सगळं आवरायचं आहे अजून. सो आता निघलेलो आहोत. तर निघताना नेमके आम्हाला खूपच भूक लागली होती, आम्ही काही खाल्लेलं नव्हतं. सो जाता जाताच एका हॉटेलमध्ये थांबलो, चायनीज हॉटेलमध्ये, अँड तिथंच थोडंसं खाल्लं, मंचुरियन वगैरे. अँड तिथून पण लगेच निघलो खाल्ल्या खाल्ल्या, कारण की घरी तयारी करायची होती. सो तिथून आता निघलेलो आहोत. आता घरी आल्यावर चला बैलपोळ्याची तयारी बघा, आमचा बैलपोळा बघा.
हा हम्मा आहे ना, बाप्पा करायचा आहे बाबा. हा, लांबून बघायचं बाबू, लांबून जय बाप्पा करायचा त्याला, जय बाप्पा. हा जय बाप्पा आहे ना. हा अगं बाई किती छान आहे ग. हा आता आपल्याला जरा गंध लावू, गंध.
याला म्हणतात शिंगाडे. ते बैलपोळ्याला करायचे असतात गोल गोल करून.
हम्माच्या गळ्यात घालायचं बरं का, हम्माच्या कानात, तुझ्या कानात घालायचं का?
ते बघा तुम्ही कसे बैलांना घालतात वगैरे, ते तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये.
तुझ्या कानात घालायला करायचं का एखादं?
तर बघा व्हिडिओ कंटिन्यू.
करू ना. काय तुला देऊ? शिंगाडे म्हणता. 3 आणि 3 6 2.
तर हे तेलात तळून वगैरे घ्यायचे असतात. ते करून झाल्यानंतर आता ते तळून मग थोडे गार झाले की ते पूजेसाठी घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आता पुढे तळून झाल्यावर कसे होतात. तर इथे मी प्लेटमध्ये ते घेतलेले आहेत. तर इथून पुढे बघा आता ते कसं काय होतंय. तर इथे पुरी वगैरे पण केली आहे नैवेद्यासाठी, कारण पोळ्या केलेल्या नाही आहे. सो पुरी आणि खीर केलेली आहे आम्ही नैवेद्यासाठी. तर तो नैवेद्य दाखवणार आहोत आता. अँड इथे बैलांना ते शिंगाडे वगैरे घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर अशी पूजा करायची असते. आम्ही यावेळेस थोडक्यातच केलेली आहे कारण आजीमुळे. तर चला आता व्हिडिओ माझा एंड होईल, भेटूया परत.